जनता पार्टीतर्फे अनेक वेळा ज्या भक्तांची मागणी होती, जे साधू संतांची मागणी होती, जे देवस्थानाचे जे संस्थानिक होते त्यांची मागणी होती की मंदिरे उघड्या, तरी आत्तापर्यंत महाराष्ट्र सरकारने हे मंदिरं उघडले नाही. उलट यावर आपल्या ब्राह्मण समाजावर, आमच्या साधू संतांवर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, या ज्या सर्व नेत्यांनी टीका टिप्पणी यांची चालू आहे. आता सर्व मार्केट उघडले आहेत, बार उघडले आहेत, रेस्टॉरंट उघडले आहेत, जिम उघडले आहेत, तरी मात्र यांना अजून जाग आलेली नाही. आणि जे हे महाराष्ट्राचं शिवशाहीचं सरकार म्हणतात आणि जे छत्रपतींचं सरकार म्हणतात आणि आम्ही भगवा, आणि ह्यांचं हे भगवा गेला कुठे हो? या भगव्याच्या नावाखाली त्यांनी आत्तापर्यंत मतं घेतले आणि आम्ही हिंदुत्ववादी आहे असे सांगतात आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा अपमान करता, साधू संतांचा अपमान करता. भारतीय जनता पार्टी हे कसे खपून घेणार नाही. भारतीय जनता पार्टी या सर्व संस्थानिकांच्या मागे, सर्व आमच्या ब्राह्मण मंडळींच्या मागे भारतीय जनता पार्टी खंबीरपणे उभी राहणार आहे आणि यासाठी आम्ही तीव्र आंदोलन उभारणार आहोत.